सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मेडिकल सायन्समध्ये हल्ली एवढी प्रगती झाली आहे की माणसाचं आयुर्मान दिवसेंदिवस वाढतंय. माणसाचं आयुर्मान जरी वाढत असलं तरी माणसाची हेल्थ मात्र दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. आणि आयुष्य मोठं असेल तरी देखील आयुष्य मोठं असण्यासोबतच ते चांगलं असणं, क्वालिटी ऑफ लाईफ ही देखील महत्वाची आहे. तुमचे हातपाय व्यवस्थित चालत असतील, तुमचे सगळे अवयव व्यवस्थित काम करत असतील, तुम्हाला कुठलीही शारीरिक व्याधी नसेल तर तुम्हाला आयुष्याचा संपूर्ण आनंद घेता येईल. परंतु जर तुमचं शरीरच व्यवस्थित नसेल तर त्या एवढ्या मोठ्या आयुष्याचं करायचं तरी काय? पूर्वी 100 वर्ष जगण्याचा आशीर्वाद दिला जातो, परंतु तो आशीर्वाद हल्ली शाप वाटायला लागलाय, कारण क्वालिटी ऑफ लाईफ हे कमी होत चाललंय. आणि त्याला जबाबदार कोण आहे तर त्याला जबाबदार आपणच आहोत. या शरीराची आपण तरुण वयात योग्य काळजी घेतली, योग्य व्यायाम केला तर आपल्याला पस्तावा करण्याची वेळ येणार नाही. आपण जर आपल्या शरीरातील स्नायूंचं प्रमाण वाढवलं, आपल्या शरीरातील मसल्स जर वाढवले तर क्वालिटी ऑफ लाईफ ही उत्तम असणार आहे. आता या मसल्सचं नेमकं काम काय आहे? मसल्सचं पहिलं महत्वाचं काम म्हणजे मसल्स आपल्याला हालचाल करण्यासाठी मदत करत असतात. ज्यावेळी तुम्ही वयस्कर होता, वृद्ध होता, त्यावेळी तुमच्या शरीरातील मसल्सची ताकद कमी होत जाते, मसल्सचं पर्सेंटेज, मसल्सचं प्रमाण कमी होत जातं आणि मसल्सचं प्रमाण जसं जसं कमी होत जातं तस तसं आपल्याला हालचाली करायला अडथळे निर्माण होतात. तर मसल्सचं पहिलं महत्वाचं काम म्हणजे आपल्याला हालचालीसाठी मसल्स मदत करत असतात. यानंतर दुसरं महत्वाचं काम म्हणजे मसल्स हे आपल्याला इंजरी पासून वाचवतात. आपल्या शरीराला कुठेही धोका होऊ नये यासाठी मसल्स आपल्याला मदत करत असतात. वृद्धावस्थेमध्ये आजकाल पडून, घसरून पडून मरण्याचं किंवा मृत्यूचं प्रमाण अधिक आहे आणि हे घसरून आपण पडू नये, आपल्याला फॉल म्हणजे पडण्यापासून वाचता यावं यासाठी देखील मसल्स आपल्याला मदत करत असतात. आपले मसल्स स्ट्रॉंगर असतील तर आपण असं अचानक कुठेही पडणार नाही आणि जीवाला कुठलाही धोका उद्भवणार नाही. त्यामुळे इंजरीपासून वाचवणं हे देखील मसल्सचं महत्वाचं काम आहे. तुमच्या ग्लुकोजवर म्हणजे तुमच्या साखरेवर नियंत्रण ठेवणे, तुमच्या साखरेचं मॅनेजमेंट व्यवस्थित करणे हे देखील मसल्सचं काम आहे. <laughs> अधिकची झालेली साखर ही तुमच्या मसल्समध्ये साठवली जाते आणि ही मसल्समध्ये ग्लायकोजनच्या स्वरूपात साठवलेली जी साखर आहे ती इन्स्टंट एनर्जीचा सोर्स असते. त्यामुळे जरी इन्सुलिन शरीरात सिक्रेट झालं नाही तरी देखील मसल्स मधली जी एनर्जी असते ती शरीराला ताबडतोब इमर्जन्सी सिच्युएशन मध्ये वापरता येते. त्यामुळे तुमच्या शरीरातील साखरेचं नियंत्रण व्यवस्थित करण्यासाठी मसल्स आवश्यक असतात. यानंतर तुमचं वेट मॅनेजमेंट करण्यासाठी, तुमचं ओबेसिटी, लठ्ठपणा होऊ नये याकरिता देखील मसल्स महत्वाचे असतात. तुमच्या शरीरात जर मसल्स अधिक प्रमाणात असतील तर तुमच्या शरीरातील लठ्ठपणाचं प्रमाण कमी होत जातं आणि जेवढे तुमच्या शरीरात मसल्स अधिक असतील तेवढे तुम्ही अधिक ताकदवान, बळकट असता. त्यामुळे आपल्या शरीरातील ताकद, <coughs> उत्साह हा मसल्सच्या प्रमाणावर अवलंबून असतो असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे मसल्स हे आपल्या शरीराचा आधार आहेत. मसल्सची संख्या, मसल्सची ताकद भरपूर असणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि 35 नंतर हळूहळू मसल्स प्रमाण कमी होण्यास सुरुवात होते. दरवर्षी 5% या प्रमाणात मसल्स प्रमाण कमी होत असतं आणि 65 नंतर तर हे मसल्स प्रमाण पटपट कमी होत जातं. आणखी जास्त वेगाने आपल्या शरीरातील मसल कमी होत जातात. स्त्रियांमध्ये देखील प्रीमेनोपॉज, पेरीमेनोपॉज म्हणजे मेनोपॉजच्या आधी आणि मेनोपॉजच्या नंतरच्या स्टेजमध्ये देखील मोठ्या प्रमाणात मसल लॉस होत असतो आणि हा मसल लॉस स्त्रियांच्या आरोग्यासाठी नक्कीच घातक असतो. त्यामुळे मसल्स प्रिझर्व्ह करणे हा आपलं आयुष्य चांगला घालवण्याचा उत्तम मार्ग आहे. एका सायंटिस्टने मसलला ऑर्गन ऑफ लॉन्जिटिव्हिटी म्हटलं आहे, म्हणजे दीर्घायुष्यासाठी मसल हे खूप महत्वाचे आहेत आणि तुमच्या दीर्घायुष्याची क्वालिटी देखील चांगली असावी, तुमचं दीर्घायुष्य हे निरोगी असावं यासाठी देखील मसल्स प्रमाण भरपूर असणं हे अतिशय आवश्यक आहे. आपल्या इम्युनिटीसाठी, आपली रोगप्रतिकार क्षमता भरपूर असावी यासाठी देखील मसल्स महत्वाचे आहेत. आणि या मसलची संख्या वाढण्यासाठी काय करावं लागेल, मसल्स आपल्या शरीरातले प्रिझर्व्ह करण्यासाठी काय करावं लागेल, तर त्यासाठी व्यायाम हा एकमेव मार्ग आहे. व्यायामाला पर्याय नाही. तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे वजन उचलण्यासारखे व्यायाम प्रकार करावे लागतील तरच तुमच्या मसल्सची ग्रोथ होणार आहे, मसल्सची पॉवर वाढणार आहे, मसल्सची शक्ती वाढणार आहे आणि मसल्सची संख्या देखील वाढणार आहे.
त्यामुळे दिवसातून अर्धा तास तुम्ही वेट लिफ्टिंग हे केलंच पाहिजे. वेट लिफ्टिंग म्हणजे फार मोठे मोठे वजन उचलणं असं नाही, तर एक डंबेल किंवा बॉडी वेट याच्या साहाय्याने तुम्ही सुरुवातीला सुरुवात करू शकता आणि हळूहळू वेट वाढवून तुम्ही तुमच्या मसलची ताकद वाढवू शकता. पण कुठेतरी सुरुवात करणं हे अतिशय महत्वाचं आहे. सुरुवात केली तर तुम्हाला अनेक मार्ग मिळत जातील आणि तुम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज, माहिती आपल्याला इंटरनेटवर उपलब्ध आहे, ते पाहून तुम्ही व्यायाम करू शकता. त्यामुळे वेट लिफ्टिंग हे तुमच्या स्ट्रेंथ ट्रेनिंगसाठी, तुमच्या मसल्सच्या ग्रोथसाठी फार महत्वाचं आहे आणि प्रत्येक वयातल्या माणसाने स्ट्रेंथ ट्रेनिंग कंपल्सरी केलं पाहिजे. स्त्रियांनी तर स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं हे अधिक गरजेचं आहे. स्त्रियांनी देखील वेट लिफ्टिंग करणं हे अधिक गरजेचं आहे, कारण स्त्रियांमध्ये मूळतःच मसल्सचं प्रमाण हे पुरुषांपेक्षा कमी असतं. नैसर्गिकरित्याच माणसाच्या शरीराची रचना अशी केली आहे की स्त्रियांना muscle mass हे पुरुषांच्या तुलनेत थोडं कमी दिलेलं आहे. तर ही पहिल्यांदा जर आपल्याकडे मसलचा साठा कमी असेल तर तो व्यवस्थित ठेवण्यासाठी, ते muscle mass कमी होऊ नये यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि त्यासाठी स्त्रियांनी देखील दररोज अर्धा तास वेट लिफ्टिंग, स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं अतिशय गरजेचं आहे. काही स्त्रियांचा असा गैरसमज असतो की स्ट्रेंथ ट्रेनिंग केलं, वेट लिफ्टिंग केलं तर आमची बॉडी, आमचं शरीर हे पुरुषासारखं होईल, परंतु असा हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. असं काहीही होत नसतं. स्त्रियांमध्ये टेस्टोस्टेरॉन हे हार्मोनचं प्रमाण अतिशय कमी असतं, त्यामुळे स्त्रियांचं शरीर कधीही पुरुषी किंवा पुरुषांप्रमाणे होऊ शकत नाही. त्यामुळे स्ट्रेंथ ट्रेनिंग हे तुम्ही आवर्जून केलंच पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या, तुमच्या आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण अधिक ठेवलं, कार्बोहायड्रेट्स म्हणजे तेलकट पदार्थ, जंक फूड हे सगळं टाळलं आणि आहारातील प्रोटीन इंटेक जर वाढवला, प्रोटीनयुक्त आहार जर घेतला तर नक्कीच तुमचं muscle mass वाढणार आहे, तुमच्या शरीरातील स्नायूंचं प्रमाण वाढणार आहे, ते स्नायू व्यवस्थित राहणार आहेत आणि तुम्हाला क्वालिटी लाईफ म्हणजे एक निरोगी आरोग्य संपन्न आयुष्य जगता येणार आहे आणि नक्कीच तुम्ही 100 वर्ष आनंदाने जगणार आहात. अशीच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.